मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सध्या खूपच रंजक वळणावरती आलेली आहे. यामध्येच आता मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणारी अभिनेत्री ईशा केसकर हिने आता चक्क मालिका सोडलेली आहे. ईशा केसकर हिने आता मालिका सोडली असून तिच्याऐवजी मालिकेत आपल्यांना अभिनेत्री नक्षत्रा मेंढेकर ही दिसणार आहे. तसेच मालिकेत कला हे पात्रच आपल्यांना यापुढे पाहायला मिळणार नाही. यासाठी मालिकेने 6 महिन्याचे लीप सुद्धा घेतलेले आहे. यामध्येच ईशा केसकर आपल्यांना एका नवीन शॉर्ट फिल्म मार्फत भेटीला येताना दिसणार आहे. सस्ते नशे अशा तिच्या येणाऱ्या शॉर्ट फिल्मचं नाव आहे. यामध्ये ईशा आपल्यांना मुख्य भूमिकेत दिसणार आहे. नुकताच ईशाने तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातली आनंदाची बातमी प्रेक्षकांना दिलेली आहे. ईशाने अचानक मालिका सोडल्यामुळे मात्र मालिकेचे प्रेक्षक थोडेसे नाराज झालेले आहेत. तसेच ईशाने मालिका सोडल्यामुळे आम्ही ही मालिका पाहणार नाही असं सुद्धा मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतून ईशा केसकरची एक्झिट झालेली आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.